एक जाहिरात येते, मोदी की गॅरंटी येते ना, मोदी की गॅरंटी. मला प्रश्न पडतो, ज्या बाबाला जिनं सात फेरे घेतले तिला सांभाळायची पण गॅरंटी जरी दिली ना, ते आम्हाला काय गॅरंटी देणार मला सांगा. कसली गॅरंटी देता मोदीची? कसली गॅरंटी देणार आहे तुम्ही? तुम्ही गॅरंटी देणार आहात का 15 लाख रुपये तुम्ही आमच्या अकाउंटवर टाकणार होता? जेव्हा कुणी भाजपचा उमेदवार मत मागायला येईल तेव्हा माझ्या माता भगिनीनो त्यांचं गचूर धरा. गचूर माहित आहे ना, माणदेशी आपण, त्यांचं गचूर धरा आणि विचारा, 15 लाख कहा गए हमारे, 15 लाख कुठं आहे? आमच्या लेकरांना 2 कोटी नोकऱ्या देणार होता वर्षाला, कुठं? तर माझ्या बंधू आणि भगिनीनो, येणाऱ्या काळामध्ये हे जे इलेक्शन आहे, हे इलेक्शन देश वाचवण्यासाठी आहे. हे जी निवडणूक आहे ते आपलं संविधान वाचवण्यासाठी आहे. आणि म्हणून असं एक कणखर नेतृत्व, जे नेतृत्व आम्ही माणदेशी म्हणून आम्हाला असं वाटतं की अभयदादा जगताप यांनी खासदार म्हणून आम्हाला तिकीट मिळावं, आम्ही जीवाचं रान करून अभयदादांना आम्ही दिल्लीला पाठवू. जे खासदार कधी फिरकलेच नाहीत आणि ज्यांनी तोंड सुद्धा संसदेमध्ये दाखवलं नाही, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात काम करणारे आमच्या सुप्रियाताई सुळे यांना 8 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालाय आणि 2 वेळा महासंसद रत्न पुरस्कार मिळालाय. अमोलजी कोल्हे यांना 2 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालाय. शिंदे साहेब एवढंच नम्रतेने सांगताय की अभयदादांना जर संधी मिळाली तर आणखी एक संसद रत्न आपल्याकडे असणार आहे. अमितजी शाह आले होते परवा दिवशी, मला सांगितलंय 2 मिनिटं बोला, पण शिंदे साहेब पवार साहेबांनी आरक्षण दिले, त्या आरक्षणाचा मी पुरेपूर फायदा घेणार आहे. अमितजी शाह आले होते यवतमाळला, राग यायला पाहिजे आपल्याला बंधू भगिनीनो. पवार साहेब महाराष्ट्राचं नुसतं नेतृत्व नाही, पुऱ्या देशाचं नेतृत्व आहे. ह्या मराठी माणसाचा आवाज दिल्लीमध्ये आहे, घुमणारे पवार साहेब आहेत. अमितजी शाह यांनी काय म्हणाले, पवार साहेबांनी काय केलं आम्हाला माहितीये. पवार साहेबांचं नाव घेतल्याशिवाय ह्या महाराष्ट्रात कुणालाच मोठं घेता येत नाही, त्यांच्यावर टीका केल्याशिवाय. पण अमित शाह, पवार साहेब कधी तडीपार नव्हते, कधीच तडीपार नव्हते. तरी ह्या महाराष्ट्रासाठी जे केलंय त्यांनी ह्या महाराष्ट्राचं बापपण घेतलंय. मोदीजी आणि अमित शहा, तुम्हाला जाहीररित्या सांगते, असं मोकळं मैदानात या आमच्या पवार साहेबांच्या पुढं, असं मोकळं मैदानात या. ईडी, सीबीआय, 50 खोके, एकदम ओके, असं घेऊन येऊ नका रे. नुसतं असं मोकळं या, मग तुमच्याकडे बघतो. ही ईडी आणि सीबीआय घेता, पक्ष फोडता. किरणजी माने, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय पवार साहेब जे 83 वर्षाचे आहेत, आमचा पक्ष फोडला. ज्यांनी आमचा पक्ष फोडलाय ना, त्यांना आम्हाला फोडायचंय. आम्हाला.